कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील बालेवाडी गावातील ज्येष्ठ वारकरी कैलासवासी हरिभक्त पारायण कोंडीबा रामजी बालवडकर यांचे स्मरणार्थ त्यांचे नातू महाराष्ट्र वारकरी महामंडळ पुणे जिल्हा अध्यक्ष विलास तात्या बालवडकर यांनी श्री क्षेत्र भंडारा डोंगर येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज सुवर्ण मंदिर निर्माण करण्यास 51 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्त केला. 51 लाख रुपये देणगीचा धनादेश श्री संत तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ आगमन वर्षपूर्ती सोहळ्यात वारकरी रत्न हरिभक्त पारायण माऊली कदम छोटी माऊली यांच्या हस्ते श्री क्षेत्र भंडारा डोंगर विश्वस्त मंडळ अध्यक्ष बाळासाहेब काशीद यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. या प्रसंगी विलास तात्या महाराज बालवडकर यांच्यासह परिवाराचा श्री क्षेत्र भंडारा डोंगर आणि विश्ववंदनीय जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या प्रती असणारा निष्ठावंत श्रद्धाभाव या देणगी रूपाने निश्चित जाणवला. बालवडकर परिवारास उदंड यश, कीर्ती आणि निरामय आयुष्य लाभो हीच तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना यावेळी उपस्थितांनी केली. पुणे जिल्हा वारकरी महामंडळाचे अध्यक्ष विलास तात्या बालवाडकर यांच्या माध्यमातून राज्यात विविध ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक तसेच आरोग्यविषयक सेवा कार्य तसेच वारकरी संप्रदायाची सेवा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्यांचे सामाजिक बांधिलकीतील योगदान खूप मोलाचे आणि इतरांना प्रेरणादायी कार्य आहे. देहू येथील भंडारा डोंगरावर श्री संत तुकाराम महाराज यांचे वैभवी मंदिर निर्माण कार्य संस्थांनी हाती घेतले आहे. या कार्यास गती मिळून श्री संत तुकाराम महाराज सुवर्ण मंदिर पूर्ण होऊन परिसराच्या वैभवात आणखी भर पडणार आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.